आज सर्वत्र शिक्षक कमतरतेची बोंबाबोंब होत असताना तसेच एकाच शिक्षिकेवर दोन तर कुठे तीन वर्ग शिकविण्याची वेळ आली असताना केवळ विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून Chandur Railway तालुक्यातील घुईखेड जिल्हा परिषद शाळेच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका शीला किशोर उल्हे या सेवानिवृत्तीनंतरही अविरतपणे आपला सावित्रीचा वसा जपत शिक्षणाचे काम करीत आहे. मागील जुलै महिन्यात त्या सेवानिवृत्त झाल्या, परंतु शाळेला लगेच नवे शिक्षक भेटणार नाही. शाळेची पटसंख्या दीडशेच्या वर आणि शिकवायला चारच शिक्षक, अशात आपल्या विद्यार्थ्यांना कोण शिकविणार, त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होणार कसा, या प्रश्नाचे उत्तर शोधताना त्यांनी सेवानिवृत्ती दिनीच आपण आपले अध्यापनाचे कार्य पुढे सुरू ठेवण्याचा निर्धार केला. आज शिक्षकांची भरती तालुक्यातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात शिक्षकांची उणीव जाणवत आहे. सेवानिवृत्तीनंतर सहसा कोणी पुन्हा आपल्या कामावर जात नाही. शिक्षकांच्या कमतरतेवर सेवानिवृत्ती झालेल्या शिक्षकांची पुन्हा करार पद्धतीने पद भरण्याची तयारी शासन करीत आहे, पण त्यालाही प्रतिसाद अल्पच, म्हणजे पुन्हा पगार देऊनही अनेक शिक्षक यायला तयार नसताना घुईखेड येथील शीला उल्हे यांचे कार्य हे खरंच कौतुकास्पद व प्रेरणादायी असल्याचे मत अनेक जण व्यक्त करतात. घरची परिस्थिती सांभाळून आपल्या उतरत्या वयात मात्र शिक्षिका शीला उल्हे यांनी आपल्या मनाचा संकल्प उतरू दिला नाही.
किशोर उल्हे. मी उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून जिल्हा परिषद पूर्व मा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुईखेड येथून एकतीस जुलैला सेवानिवृत्त झाले. पण एक शिक्षणाची आवड म्हणून मी या शाळेमध्ये सेवानिवृत्तीनंतरही मुलांना शिक्षण देण्यासाठी येते आणि माझ्या शाळेची पटसंख्या एकशे त्रेपन्न असल्यामुळे इथे शिक्षक कमी आहे आणि मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून मी या शाळेत सेवानिवृत्तीनंतरसुद्धा शाळेत येते आणि मुलांना शिकविते. आणि शा शासनाच्या धोरणानुसार शाळेत शिक्षक आवश्यक आहे, परंतु शा शासनाच्या धोरणानुसार शिक्षक मिळणे कठीण आहे. म्हणून मी मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून मी या शाळेत येण्याचा प्रयत्न करते आणि मुलांना शैक्षणिक धडे देते.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.